सबकी खुशी, सबकी खुशी, महेंद्र जोशी, महेंद्र जोशी,
महेंद्र जोशी, सबकी खुशी, वाटीत चिवडा, महेंद्र निवडा, वाटीत चिवडा, वाटीत चिवडा.
महेंद्र निवडा, महेंद्र निवडा.
नमस्कार, Pune Digital Mediaमध्ये आपले स्वागत आहे. आपण प्रभाग क्रमांक ज्या पर्वती दर्शन आणि नवीपेठ या माध्यमातून या प्रभागातनं उभे आहात, तर त्याविषयी आपला जो पक्षाच्या माध्यमातून धनुष्यबाण चिन्ह जे आहे शिवसेना आणि एकनाथ शिंदे साहेबांनी आपल्याला जी संधी दिली आहे त्या संधीचा आपण कसा फायदा घेत आहेत आणि त्याविषयी आपण जे इलेक्शनला उभे आहात तर आपला काय अजेंडा आहे?
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र. मी महेंद्र डहाराम जोशी एक गेली वीस वर्षे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहे आणि जे तळागाळात मी कार्य केलं आहे त्याची दखल आदरणीय शिंदे साहेबांनी घेतली आणि माझ्यासारखा एक निष्ठावंत कार्यकर्त्याला या महानगरपालिका निवडणुकीत संधी दिली. मी प्रभाग क्रमांक सत्तावीस ड मधून पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक सत्तावीस ड मधून निवडणूक लढतोय आणि शिंदे साहेब नेहमी म्हणतात की आमचा पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आणि ते स्वतः म्हणतात की मी स्वतः कार्यकर्त्यासारखं कार्य करतो. माझ्या रूपात त्यांनी कार्यकर्त्यांना न्याय दिलेला आहे आणि या संधीचं सोनं मी नक्कीच करणार. मला सर्व प्रभागात माझं काम आहे आणि माझ्या कार्याची दखल शिंदे साहेबांनी घेतलेली आहे. जेव्हा परांड्यामध्ये पूर आला होता, रात्री साडे दहा अकराला मला तेथील सरपंच आहेत आमचे मित्र, त्यांचा फोन आला की खूप अर्जंटमध्ये मदत पाठवा. माझा इथे बोंडल्याचा कार्यक्रम होता, साडे अकरा वाजलेले होते, साडे दहा वाजले होते. मग इथून रात्री जेवढं किट गोळा करता येईल त्यात ब्लँक अन्न धान्य, ब्लँकेट, इमर्जन्सी बल्ब जे काय होईल अशी शंभर दोनशे किट घेऊन आम्ही रात्रीच निघालो.
अन्नधान्यासाठी मदत म्हणून
कुठली कार नव्हती तर आम्ही छोट्या हत्तीमध्ये बसून मी आणि माझे कार्यकर्ते निघालो परांड्याला. परांड्याला सकाळी सात आठ वाजता पोहोचलो आम्ही. तिथं म्हणजे अतिशय दुर्गम भागात होतं, चिखल होतं, गाडी जात नव्हती. तिथलं पिकअप गाडी बोलवली आम्ही, पिकअपमध्ये नेलं आणि तिथं शिवसेनेतर्फे संक संकटात शिवसेनेचा मदतीचा हात आणि सेवा किट आम्ही तिथं पोहोचवलं आणि त्याची दखल आदरणीय शिंदे साहेबांपर्यंत त्यांनी घेतली, तिथपर्यंत तो मेसेज गेला आणि यामार्फत माझ्या कार्याची दखल घेतल्यामुळे मला संधी मिळाली, कामाची पोचपावती मिळाली.
ही कामाची पावती तुम्हाला दिलं. अच्छा, तर आपलं जे प्रभाग क्रमांक सत्तावीस आहे याच्यामध्ये काही ट्रू त्रुटी आहेत तर ते आपण काय भरून काढणार आहे?
त्रुटी त्रुटी म्हणजे एवढ्या त्रुटी आहेत की अक्षरशः तुम्ही स्मार्ट सिटी पुणे दहा वर्षाआधी घोषित केले, स्मार्ट सिटीचे ऑफिसेस वगैरे झाले, पण स्मार्ट सिटी आहे कुठं? काही स्मार्ट नाही सिटीमध्ये. कचरा आहे, गुन्हेगारी आहे आणि सी सी टी व्ही कंट्रोलमध्ये एरिया नाही आहे, रोजगार नाही आहे लोकांना, सगळीकडे युवा गुन्हेगारी वाढते. आज तुम्ही बघा दिवसा ढवळ्या गुन्हे होतात, ते मर्डर होतात, ते आपण पुण्यात राहतोय का बिहारमध्ये हे कळत नाही.
त्यासाठी माझं असं की स्वच्छ, सुंदर, सुरक्षित, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि आरोग्यदायी प्रभाग या सहा मुद्द्यावर मी निवडणूक लढवतोय. स्वच्छ प्रभागासाठी माझी यंत्रणा मी राबवणार आहे, जी अगदी कॉर्पोरेटमध्ये मला वीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे. की प्रभागातील तळागाळात स्वच्छतेसाठी योजना करणे, जिथं समस्या मी ऐकलेल्या आहेत, मी स्वतः एक वस्तीतच राहतो, ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्याच माझ्या समस्या आहेत, त्याच माझ्या समस्या आहेत. आणि स्वच्छतेसाठी माझं प्राधान्य असेल, कारण स्वच्छता असल्यावर आपोआप प्रभाग आरोग्यदायी होणार, तो कुठली रोगराई होणार नाही. सुंदर म्हणजे सुशोभीकरण तर आहेतच, पण प्रभागात सुंदरता ही त्याच्या लोकांच्या संस्कारामुळे होणार. गुन्हेगारी न करता सुशिक्षित व्हावं लोकांनी आणि शिक्षणाला प्राधान्य द्यावं, सरकारी नोकरीत प्राधान्य द्यावं. माझं महिला सक्षमीकरणाकडे बळ आहे, महिला सक्षमीकरणाकडे प्राधान्य आहे की त्यांच्यासाठी आपण स्वयंरोजगार आणि प्रशिक्षण केंद्र उभारण्याचं मी पत्र ऑलरेडी उच्च शिक्षण मंत्री सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील यांना लिहिलेलं आहे. त्यासाठी आणि आपल्या आपल्या प्रभागात सुरक्षा या मुद्द्याखाली आपला संपूर्ण प्रभाग शंभर टक्के सी सी टी व्हीच्या कंट्रोलखाली यावा आणि जे जे डेन्सिटी म्हणजे हाय डेन्सिटी आणि रेड स्पॉट आहेत जिथं गुन्हेगारी होते तिथं तुम्ही स्कॅनर लावून पोलिसांतर्फे पेट्रोलिंग रात्री तीनला झाले पाहिजे, रात्री अकरा, तीन आणि सकाळी सहा वाजता.
प्रतिबंध कारवाईच्या माध्यमातून केलं.
हे का वेळ वगैरे ठरले माझ्या अनुभवातनं ठरलं. मी कारण वस्तीतच आहे, कधी लोकांना धोका असतो, रात्री ते कोयते घेऊन फिरतात, काय काय चालू आहे हे सर्व टाळण्यासाठी आणि त्यानिमित्ताने मी या सर्व मुद्द्यांवर काम करतोय.
अच्छा, मग आपण याच्यापूर्वी जे नगरसेवक होते त्यांनी कामं केले नाहीत.
आता जे याच्या पूर्वीच्या नगरसेवकांवर जी नाराजी, प्रचंड नाराजी, फक्त निवडणुकीपुरते यायचं, पाया पडायच्या, नमस्कार घालायचं, मोठमोठी स्वप्न दाखवायची आणि जायचं, परत पाच वर्षांनी जायचं, ही परिस्थिती आहे. बघा, आम्ही महायुतीचं काम केलेलं आहे, मी महायुतीचा कार्यकर्ता आहे, मी लोकसभेतही काम केलंय, आमदारकीलाही काम केलंय, विधानसभेतही काम केलेलं आहे. पण या ज्या समस्या आहे मी मांडतोय पण त्याला सोल्युशन भेटत नाही. निधी नाही, निधी नाही याच्या अंतर्गत आमचे कामच होत नाही. तर आम्हा कार्यकर्त्यांना महायुतीची सरकार म्हणून आम्हाला बळ भेटत नसेल तर आम्ही लोकांचे प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह करायचे? कार्यकर्ता म्हणून कार्यकर्ता हा काही करू शकतो, त्याची शक्यता खूप मोठी आहे, शिंदे साहेब म्हणतात. पण
आपण इतक्या ह्याच्यात आपण पक्षाच्या माध्यमातून आपण पदाधिकारी आहात, तर आपण जो मधला पिरियड जो झालेला आहे सात आठ वर्ष जे काय नगरसेवक वगैरे काय नगरपालिका नव्हते, तर त्यानिमित्त जे कामं झालेले नाही, तीन वर्ष लॉकडाऊनमध्ये वगैरे काय गेले, तर त्याविषयी आपल्या कार्याची पावती काय?
हम्म हम्म मी लॉकडाऊनमध्ये लोकांच्या अन्नाचे किट वाटत होतो, प्रिकॉशनरी जे मास्क होते ते वाटप करत होतो. जो पेशंट आहे क्वारंटाईन त्यासाठी सुविधा, ज्यांना घर सोडून दुसरीकडे शिफ्ट केलं होतं त्यांची सुविधा केली होती आम्ही. आणि त्यानंतर आपण आरोग्यदायी शिबिरे राबवलेली आहेत भरपूर, मोतीबिंदू ऑपरेशन लोकांचे केलेत, हॉस्पिटलची बिलं कमी केली आहेत. ज्या वृद्धांचे म्हणजे पेशंट मेला आहे आणि त्याचं बिल सत्तर ऐंशी हजार केले, तसे लोकांची आपण मदत केल्या गरिबांच्या अशा. आणि मंडळांतर्फे मंडळामार्फत पण भरपूर सेवा कार्य केलेलं आहे आम्ही.
अच्छा. या आपण प्रभाग सत्तावीस मधनं आपण जे उभे आहात तर मतदारांना आपण काय आव्हान करू इच्छिता?
मी मतदारांना आवाहन करेल की आदरणीय शिंदे साहेबांनी एक कार्यकर्त्यांना संधी दिलेली आहे आणि कार्यकर्त्याच्या रूपात एक शिवसैनिक, निष्ठावंत शिवसैनिकाला संधी दिलेली आहे. माझं मतदारांना आव्हान आहे की आम्हाला या युवा युवा पिढीला संधी द्या, जेणेकरून आम्ही आमचं जे विजन आहे ते इम्प्लिमेंट करू शकू आणि नक्कीच बदल घडवून आणू. मी मूळ मुद्द्यावर येतो, माझे काय हायफाय मुद्दे नाही आहेत. आता समस्या ही आहे लोकांची की चार तास पाणी पुरवठा होतो. आता पुण्याला पूर आला, अख्ख्या महाराष्ट्रात पूर आला, पण आपल्याकडे चार तास पाणी पुरवठा होतो. समान पाणी पुरवठा योजनेचा घोषणा आदरणीय गिरीश बापट साहेबांनी कधीच केली होती, त्यासाठीचे टाके बांधलेले आहेत, सगळं तयार, पण लागू का केले जात नाही? त्याबाबत जनजागृती झाली पाहिजे, समान पाणी पुरवठा योजना लागू केली पाहिजे, ती मोफत लागू केली पाहिजे. आणि कारण पाणी चार तास आल्यामुळे बाकीचं मशीन, ते पळापळ, आपल्या ज्या महिला आहेत, माझ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांना त्रास होतो. त्यांची एकच आहे, भाऊ पहिले प्रभागात चोवीस तास पाणी पुरवठा चालू करा. तर माझी प्रायोरिटी ही आहे, चोवीस तास पाणी पुरवठा.
तर आपल्या या प्रभागामध्ये पाण्याची समस्या आहेत ते सॉल्व्ह केलेलं नाही, चार तासच फक्त पाणी, चोवीस तास पाणी नाही.
चार तास पाणी येतं फक्त, चार तास पाणी येतं फक्त, नाही नाही नाही.
तर आपल्या अजेंड्यामध्ये आपण निवडून आलात.
पहिल्या शंभर दिवसात चोवीस तास पाणी पुरवठा योजना लागू करणार. त्यासाठी जो पाठपुरावा लागेल तो करू, करतोय, करत आलोय. पण अजून शिंदे साहेबांचा आता आशीर्वाद आहे आम्हाला, माई माऊली आमच्या लाडक्या बहिणींना आशीर्वाद दिला, आम्ही निवडून आलो तर नक्कीच शिंदे साहेबांचे हात बळकट होणार आहेत. आणि त्यानिमित्ताने आम्ही शिंदे साहेबांकडनं अप्रुव्हल वगैरे घेऊन नंतर योजना लव नक्कीच लवकरात लवकर लागू लागू करू, शंभर दिवसाच्या आत लागू करू. नमस्कार सर्व मतदार बंधू भगिनींना माझा सप्रेम जय महाराष्ट्र. मी महेंद्र डहाराम जोशी, पुणे महानगरपालिका प्रभाग क्रमांक सत्तावीस ड मधून शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून उभा आहे. माझे सर्व मतदार बंधू भगिनींना आव्हान आहे की आपण आम्हा सर्व शिवसेनेच्या पॅनलला निवडून द्यावे आणि आदरणीय शिंदे साहेबांचे हात बळकट करावे. आम्हाला मतदान म्हणजे शिंदे साहेबांना मतदान. आणि येत्या पंधरा तारखेला गुरुवार पंधरा जानेवारी रोजी उत्स्फूर्तपणे बाहेर पडा, लोकशाहीचा उत्सव साजरा करा आणि मतदानाला सर्वांनी बाहेर पडा, मतदान करा. सकाळी सात ते संध्याकाळी साडेपाच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.